पक्षाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसने एक महत्त्वपूर्ण भूमिकेतनं ही मंडल यात्रा या देशातले नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या एका महत्त्वपूर्ण ऐतिहासिक निर्णयामुळे या देशामध्ये, या राज्यामध्ये, त्या ठिकाणी Maharashtra मध्ये ओबीसी या प्रवर्गाला आरक्षणाचा मार्ग खुला झाला होता आणि त्या आरक्षणाचा मार्ग खुला झाल्यानंतर हा प्रवाह राज्याच्या मुख्य प्रवाहामध्ये आला होता. या ओबीसीना खऱ्या अर्थाने त्यांचा न्यायिक हक्क मिळाला होता. या मंडल आयोगाच्या माध्यमातून या मंडलचे जय जयकार करण्यासाठी, बहुजनाचा सन्मान करण्यासाठी ही मंडल यात्रा Maharashtra मध्ये निघालेली आहे. 9 ऑगस्ट क्रांतिदिनी रोजी ही मंडल यात्रा निघाली. 18 सप्टेंबरला जवळजवळ 42 दिवसाचा प्रवास करून ही मंडल यात्रा मुंबई या शहरामध्ये पोहोचेल आणि त्या ठिकाणी या मंडल यात्रेचा समारोप होईल. अनेक देशातले अनेक मोठे नेते, अनेक दिग्गज नेते या मंडल यात्रेच्या समारोपाच्या कार्यक्रमाला सहभागी होतील. आमच्या राज्यात देखील त्या ठिकाणी अनेक माजी आजी आमदार होतील. आणि मंडल यात्रेचं फलित हे आहे की अनेक असे सामाजिक पक्ष जे महाविकास आघाडीच्या बाहेर आहेत ते देखील या मंडल यात्रेच्या व्यासपीठावर येऊन आपले विचार त्या ठिकाणी मांडतात. या ठिकाणी मी महादेव जानकरांचा विशेष आभार मानतो की महायुतीमध्ये असताना देखील ते त्यातले बाहेर आले आणि मंडल यात्रेच्या व्यासपीठावर येऊन त्या ठिकाणी मंडलचं त्यांनी समर्थन केलेलं आहे.
निवडणुका डोळ्यापुढे ठेवून ही यात्रा काढली जाते असे आरोप केले जात आहेत. त्या संदर्भात आपलं काय?
विरोधी पक्षाला आरोप केला जातं काय, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. माझं तुमच्या या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून खुलं चॅलेंज आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, असेल तुमच्यात हिंमत ना, मला रोखू नका. फक्त कॅमेऱ्यासमोर या आणि सांगा की तुमचे देशाचे नेते लालकृष्ण अडवाणी यांच्या नेतृत्वामध्ये मंडलला विरोध करण्यासाठी, ओबीसीच्या आरक्षणाला विरोध करण्यासाठी तुम्ही कमंडल यात्रा काढली होती की नाही काढली होती? आणि तुमचे जे दलाल आहेत ना त्यांना बंद करायला लावा, ही दलालीगिरी बंद करायला लावा की आता त्या ठिकाणी आमच्या मंडल यात्रेला विरोध करू, मंडल यात्रा बंडल यात्रा आहे वगैरे वगैरे करू. त्यामुळे या राज्यामध्ये मंडल हे सत्य होतं आणि कमंडल हे असत्य होतं, हे आम्ही लोकांसमोर नेणार आहोत. लक्ष्मण हाके, तुमचा अभ्यास असेल नसेल मला माहित नाही, पण जर तुम्हाला लक्षात असेल तर मंडल आयोग हे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि त्यावेळेचे पंतप्रधान VP Singh यांच्यामुळे लागू होतं. जर तुम्हाला अभ्यास असेल तर हे जाणून घ्या आणि नसेल तर तुम्हाला सांगतो, कारण की तुमची स्क्रिप्ट ही सागर बंगल्यावर नाही येतं आणि संध्याकाळचा तुमचा जो बॅलन्स आहे तो देखील सागर बंगल्यावर नाही येतो. म्हणजे जेवढा बॅलन्स आहे ना तेवढंच बोला, याच्या अलीकडे पलीकडे बोलू नका. आणि काल परवा जे तुम्ही विधान केलं आणि या देशामध्ये, या राज्यामध्ये ज्यांना ओबीसीचं एक नेतृत्व म्हणून ओळखलं जातं आदरणीय छगन भुजबळ साहेब यांच्यावर तुम्ही गहिरी टीका केलेली आहे, तुम्हाला ओबीसी कधी माफ करणार नाही. पुढची लढाई तुमच्या आणि आमची असणार आहे, हे लक्षात ठेवून चला. पवार साहेब यांचं मोठं योगदान ओबीसीसाठी आहे करून ते समाज विसरणार नाही करून, त्यासाठी तुझ्या सर्टिफिकेटची मला गरज नाही. त्यामुळे तुम्ही कोणाची दलाली करता, तुम्ही कोणाची एजंटगिरी घेता हे देखील आम्हाला चांगलं माहिती आहे. त्यामुळे ही दलाली बंद करा, ही एजंटगिरी बंद करा, नाहीतर लवकरच तुम्हाला जनता रस्त्यावर आणून ठेवेल. आणि तथाकथित नेते बनण्याचं काम देखील करू नका. एक कार्यकर्ता म्हणून समाजासाठी काम करा, योगदान द्या.